नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण डेली युजेस सेंटेन्सचे काही वाक्य बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, दररोजची वाक्य बोलत असताना अशी काही बरीच वाक्य आहेत ते आपण नेहमी बोलत असतो, पण फक्त आपल्या इंग्रजी अभावामुळे, शब्दसंपत्तीचा साठा कमी असल्यामुळे आपल्याला इंग्रजी बोलता येत नाही किंवा व्यवस्थितपणाने आपण वाक्यरचना करू शकत नाहीत. तर विद्यार्थ्यांनो, घाबरायचं नाही. मी तुम्हाला डेली युजेस सेंटेन्सचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी अपलोड करत आहे. आजही एक मी असाच डेली युजेस सेंटेन्सचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघताच आणि हा व्हिडिओ ऐकताच तुम्हाला तुमच्या इंग्रजीमध्ये शंभर टक्के सुधारणा करण्याची संधी मिळणार आहे. अधिक उशीर न करता मी आपल्याला आज हा व्हिडिओ सुरू करणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, Don't sit here, इथे बसू नकोस. आता ही दररोज बोललं जाणारं वाक्य आहे. बघा विद्यार्थ्यांनो, दररोज आपण बोलत असतो, इथे नको बसू, तिथे नको बसू, हे नको करू, ते नको करू. डोंट है ना, तर नको नकार दर्शवायचा असतो त्यावेळेला आपण डोंट शब्द लक्षात ठेवायचा कायमचाच, डोंट. हम्म आता बघा, इथे बसू नको, Don't sit here. Here म्हणजे इथे, इथे बसू नको, Don't sit here, इथे बसू नको. दुसरं आहे बघा, Don't go ahead, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, मागे राहू नको. गो Don't go ahead, पुढे जाऊ नकोस. त्याच्यानंतरचं जे वाक्य आहे, Move ahead, पुढे सरका, पुढे सरका, मागे सरका, इकडे सरका, तिकडे सरका. हे सुद्धा वाक्य कसे आहेत, दररोज बोलली जाणारी वाक्य आहेत. तर मूव्ह अहेड, मूव्ह अहेड, पुढे सरका. Have a seat, have a seat please, म्हणजे आपण एखादा आपल्या घरात व्यक्ती आल्यावर म्हणतो बसा, किंवा बाहेर भेट झाली, आपण कुठेतरी निवांत गप्पा मारून बसतोय, दुसरा एखादा फ्रेंड्स आला आपला, बसा म्हणतो. Have a seat please, have a seat, कृपया बसा. Stand by me, मला साथ दे. एखाद्या कामामध्ये आपण एकटे आहोत असं वाटत असेल तर आपल्याला भरपूर वेळेला विद्यार्थ्यांनो सगळ्यापेक्षा जास्त काही जणांचे वाक्य, काही जणांचे शब्द आपल्यासाठी संजीवनीसारखे असतात. बरोबर आहे. तुम्हाला खूप म्हणजे स्ट्रगल करायचे, मेहनत करायची, अभ्यास करायचा आहे, त्यासाठी तुम्ही मेंटली सुद्धा स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, व्यक्ती एखादा जर मेंटली डिस्टर्ब असेल, त्याला सगळं साहित्य असू देत अभ्यासाचं, परंतु तो कसा असतो, सतत म्हणजे कुठेतरी हरवल्यासारखा असतो, है ना. मग आपल्याला सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला आपला अभ्यास कंप्लीट हवा आहे, आपण सगळं हुशार पाहिजे, सगळं आपण आपल्या यशापर्यंत पोहोचवाय, आपल्या आपल्याला जाण्यासाठी आपल्या घरच्यांच्या सपोर्टची गरज असते, आपल्या फ्रेंड्सच्या सपोर्टची गरज असते. अशी एखादी व्यक्ती असते आपल्यासोबत की ती आपल्याला सपोर्टेबल असते, मग त्या व्यक्तीची साथ आपल्याला कायमची हवी असते. जर असं आपल्याला एखाद्या व्यक्तीला सांगायचं असेल की मी माझ्या यशापर्यंत, ध्येयापर्यंत पोहोचणार आहे, त्यावेळेला फक्त मला तुझी साथ हवी आहे. तुम्ही चांगल्या प्रकारचा अभ्यास करताय, तुम्हाला एक्झाममध्ये चांगले मार्क्स हवे, त्याच्यासाठी तुम्हाला मोठी बहीण असेल, तुमची आई असेल, तुमचे बाबा असतील, किंवा तुमच्या खूप जवळची व्यक्ती असेल आणि ते त्याची साथ, साथ म्हणजे काय तर फक्त त्याच्याकडून असलेला जो काही सपोर्ट आहे तो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या काय सांगणार आहेत? Stand by me, stand by me, मला साथ दे. त्याच्यानंतर आहे बघा गो स्लोली, हळू जा. गो फास्ट, फास्ट जा. गो स्लोली, हळू जा. Pour the water in, pour म्हणजे ओतणे, पोअर the water in, याच्यात पाणी टाका. फील लाईक ॲट होम, घरासारखं समज. आपण एखाद्याला सांगत असतो हे माझं घर आहे तेच तुझं घर आहे, किंवा हे जे सगळं माझं आहे ते तुझं सुद्धा आहे. आपली एखादी खूप क्लोज फ्रेंड असेल त्यावेळेला आपण बोलत असतो है ना. तर ह्या फ्रेंडशिप रिलेशन एवढं सुंदर असतं की याच्यामध्ये सगळ्या गोष्टी एकदम फ्रीली आणि फ्रँकली बोलल्या जातात. हम्म? तर घरासारखं समज असं जर एखाद्याला सांगायचं असेल तर काय, फील लाईक ॲट होम, माझं घर हे तुझं घर आहे असं समज आणि या घरामध्ये तू व्यवस्थितपणाने राहू शकतेस. ड्राईव्ह स्लोली, हळू चालव. Drive slowly, drive fast, हळू चालव, फास्ट चालव किंवा जलद गतीने चालव. असे काही सेंटेन्सेस जे आहेत ते आपण दररोजच्या आपल्या जीवनामध्ये बोलत असतो. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे, गरज आहे आणि तुमचे जे काही फ्रेंड्स असतील, तुमचा जो काही फ्रेंड्सचा ग्रुप असेल या ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणखीन पाठवणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.